नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% या ठिकाणी 5000 होणारच. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% या ठिकाणी 5000 होणारच. पण फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% 5000 होणारच? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 होणारच. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% 5000 होणारच. पण फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% 5000 होणारच? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशात आणि विदेशात सध्या सोयाबीनचा बाजारभाव काय आहे, देशात आणि विदेशात सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे बघणं गरजेचं आहे.
पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारांमध्ये 2 ते 3 दिवसांपूर्वी जी सोयाबीनची बाजारभाव पातळी 3.5 वर्षांच्या निच्चांकी म्हणजे $12 प्रति बुशेलच्या आसपास होती, तिथून या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड वाढलाय. कारण ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन घटीचा महाअंदाज आलाय आणि यामुळे मागणीपेक्षा पुरवठा जो अतिरिक्त राहण्याची शक्यता होती तो संपली आहे आणि यामुळे आपल्याला या ठिकाणी जागतिक सोयाबीन बाजारभाव प्रचंड वाढताना दिसतोय. तुम्हाला माहिती आहे की सोयाबीन इंटरनॅशनल कमोडिटी आहे, यामुळे याचा परिणाम देशांतर्गत भावावरती होणार. यामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड वाढणार आणि या वाढीमध्ये जर फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनने 5000ची भाव पातळी ओलांडली तर काय आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरीकडे जर आपण पाहितलं देशांतर्गत बाजाराची स्थिती तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 4400 ते 4700च्या दरम्यान आहे. सोयाबीनचा बाजारभाव गेल्या 2 महिन्याच्या निच्चांकी स्तरावरती आहे मित्रांनो. ही बाजारभाव पातळी अत्यंत कमी आहे, याच्यापेक्षा खाली सोयाबीनचा बाजारभाव काही जाण्याची शक्यता दिसत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की इथून जर सोयाबीनच्या बाजारभावात देशांतर्गत बाजारात तेजी आली, जी की 100% येणार आहे, तर या तेजीमध्ये जागतिक सोयाबीन बाजारभावामधील तेजीची वाढ आणि देशामध्ये सोयाबीनचा जो पुरवठा सध्या 1.75 लाख क्विंटल आहे, हा पुरवठा आपल्याला काय होणार आहे मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात कमी होताना दिसणार आहे. जसा जसा या ठिकाणी पुरवठा कमी होईल तसा तसा सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार आणि या आधारामध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव फेब्रुवारी महिन्यात सुरुवातीला 4800 पार आणि त्यानंतर जर 5000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको. शिवाय फूड इंडस्ट्री आणि पोल्ट्री इंडस्ट्रीकडून एक्स्ट्रा डिमांड आता 15 फेब्रुवारीपासून वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यामुळं सोयाबीनचा बाजारभाव फेब्रुवारी महिन्यात अनुकूल परिस्थितीमध्ये 100% 5000 होणारच, याबद्दल अजिबात दुमत नाही, असं जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार स्वाभाविक आहे, मग 4800च्या भावावर 50% सोयाबीन विक्री करा, 5000च्या भावावर उर्वरित सोयाबीन विक्री करा. या पद्धतीनं सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.